मित्रांनो, आता एक आठवड्याभरापासून मला म्हणजे बऱ्याच जणांचे कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत की सर, ग्राफिक डिझायनिंगसाठी PC कोणता घ्यायचा, किंवा जे नवीन डिझायनर आहेत त्यांचा पण मेसेज येतो की बाबा PC घ्यायचा आहे मला, कोणता घेऊ, काय करू, माझं बजेट एवढे एवढे आहे आणि मी PC कोणता घेऊ की ज्यामध्ये माझं फोटोशॉप लॅग होणार नाही, इलस्ट्रेटर लॅग होणार नाही, मला video editing, normally video editing चालते ती करता येईल. तर स्पेसिफिकेशन असं काहीच नाहीये की बाबा हे फिक्स आहे, हे डिझायनिंगसाठी, हे व्हिडिओ एडिटिंगसाठी, हे गेमिंगसाठी आणि हे तुमच्या ऑफिशियल यूजसाठी. आपल्या फोटोशॉपसाठी मिनिमम आणि मॅक्झिमम तुम्ही किती करू शकता? मॅक्झिमम तर तुम्ही किती पण घेऊ शकता, पण मिनिमम आपण एवढ्या एवढ्यात चालू शकतो, हे मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता डिझाईन ही एक गोष्ट झाली, पण त्यामागे तुमच्या पीसीचा पण परफॉर्मन्स महत्वाचा असतो. ठीक आहे, तर पीसीचा परफॉर्मन्स कशावर डिपेंड राहणार? तुमच्या प्रोसेसरवर. सगळ्यात महत्वाचा तुमचं प्रोसेसर. प्रोसेसर मध्ये दोन कंपन्या आहेत, इंटेल आणि AMD. Intel ही वेगळी कंपनी प्रोसेसर बनवणारी आणि AMD वेगळी कंपनी. इंटेलची I series आहे, AMD ची रायझन सिरीज आहे. ठीक आहे, तर आता सध्या टॉपला आहेत i7, i9 आणि AMD च्या रायझन 7. ठीक आहे, तुम्ही यापैकी कोणता जरी घेतला तुमच्या बजेटनुसार तरी चालेल. रॅम तुम्हाला मिनिमम 16 GB लागेल, बरोबर? रॅम 16 GB झाली. ग्राफिक्स कार्ड तुम्ही 4 GBच्या वर, 4 GB घ्या, 6 GB घ्या, 8 GB घ्या, जसं तुमचं बजेट असेल तसं. ठीक आहे, एक तुम्हाला लागेल SSD. तुम्ही 256 GB ची घेतली बुटिंगसाठी तरी चालेल, TB घ्या, तुमच्या बजेटनुसार तुम्ही घेऊ शकता. रॅम झाली, SSD झाली आणि प्रोसेसर झाला. तिसरा आला आपलं LED monitor. ठीक आहे, मॉनिटर तुम्हाला घ्यायचा आहे IPS पॅनलचा LED monitor घ्यायचा. IPS पॅनलचा LED monitor घ्यायचा आहे, स्टँडर्ड कंपनीचा घ्या, ज्यामध्ये तुम्हाला कलर ॲक्युरेसी मिळणार. ठीक आहे, त्यानंतर येतो कॅबिनेट. कॅबिनेटमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे 500 वॅटचा SMPS. 500 वॅटचा SMPS घ्या, कुलिंग वाला घेतला तर बेटर राहील. ठीक आहे, त्यानंतर राहतं आपलं हार्ड डिस्क. हार्ड डिस्क तुम्ही 1 TB घ्या, 2 TB घ्या, 3 TB घ्या, तुमच्या बजेटनुसार. तुमच्या गरजेच्या वस्तू काय काय राहतील? रॅम राहील, SSD राहील आणि प्रोसेसर राहील आणि ग्राफिक्स कार्ड. हे आता आपले मेन चार गोष्टी आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो या व्हिडिओमधून तुम्हाला महत्वाच्या गोष्टी समजल्या. तुम्हाला SSD टाकावं लागेल, रॅम टाकावं लागेल. रॅम तुम्हाला टाकायची DDR5 किंवा DDR4, त्याच्या खालची रॅम टाकायची नाही. ठीक आहे, मदरबोर्ड i7, i9 आणि Ryzen 7 ला जो सुटेबल होईल तो मदरबोर्ड घ्या. 3-4 मदरबोर्ड आहेत. MSI आहे, Asusचे मदरबोर्ड आहे, Asusचे मदरबोर्ड चांगले राहतात असं माझ्या याच्यानुसार. तुम्ही तुमच्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, लॅपटॉप घ्यायचा नाही डिझायनिंगसाठी. डिझाईनला लॅपटॉपची काहीच अडचण नाही. लॅपटॉप हा कॉम्पॅक्ट पडतो, डेस्कटॉप मध्ये तुम्हाला आरामात आणि सुटेबल काम करता येतं. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी तुम्हाला जरा समजला असेल असं मी समजतो आणि पुढे तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ पाहिजे मला नक्की सांगा. Thank you.